मेळावा
आम्ही सर्व कोळी बांधव आदिवासी आहोत.
आपल्याला काय मागणी आहे?
मागणी कसे सर की आम्ही आदिवासी आहोत.
नाही आपण
पहिलं T S P O T S P area म्हणून आमच्यावर बरेच दिवस भेदभाव केला, परंतु आम आता क्षेत्रबंधन उठलं त्याच्यानंतर देखील आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र देताना एकोणीसशे पन्नास पूर्वीचं सढळ पुराव्याची कारणं दाखवून छोट्या छोट्या त्रुट्या दाखवून आम्हाला नाकारलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे आमच्या नावाचं ज्यावेळेस आरक्षण आणलं जातं ना त्यावेळेस आम्ही सगळे महादेव कोळी असतो, एस टी असतो, परंतु ज्यावेळेस ते आरक्षण वितरित करायची वेळ येते त्यावेळेस मात्र आम्हाला तुमच्याकडे जात दाखले नाहीत, व्हॅलिडिटी नाहीत, पडताळणी समितीच्या माध्यमातून त्रास देऊन मग ते आरक्षण आमचं त्यांच्याकडे ठेवून घेतात. मग त्याला आम्हाला कधी वितरितच करीत नाही. आणि विशेष म्हणजे आमच्या समाजाला ग्राह्य धरतात फक्त आरक्षण आणण्यासाठी केंद्रात, पण वितरित करताना आम्हाला ते अजिबात आरक्षण देत नाहीत. आणि दुसरी गोष्ट अशी सर की आत्तापर्यंत त्यांनी आमच्या नावाचं सगळं आरक्षण उचललं. मग विषय कसा होता की आम्ही ऑलरेडी ते यादीत आहोत, धनगर समाज यादीत नसताना देखील ते लोकांसाठी कोळी समाज प्रकरण स्वीकारू नका
तुम्ही मला असे तुमचे डिप्टी कलेक्टर किंवा कलेक्टरनी काही प्रकरण थांबले असेल असे उदाहरणं द्या ना, मी बोलतो ना कलेक्टरशी.
हां
फॉर एक्झाम्पल समजा एस डी ओ ग्रामीण, S D O
कोणत्या आहे,
हो हो कोणी जर certificate दिलं अडवलं
city, Saoner S D O यांच्याकडे.
कोणी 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 थांबवलं सांगा
तर हां
आपल्याकडे डाटा होता तर राहिला तेवढं
चालेल, तशी के तशी केस देतो.
द्या तशा.
हां हो
हे तर मी पाहतो, याच्यात मी पत्र लिहून मला जे काही करायचं आहे विधानसभेत ते करतो. हां, तसे प्रकरणं जमवा.
तशी प्रकरणं जमा करून
सावनेरचा एस डी ओ असेल, काटोलचा एस डी ओ असेल, नागपूरचा एस डी ओ जर तो त्याच्यात
कलेक्टर ऑफिसवाल्याची अडचण
आहेत तसे
करत असेल तर आपण त्याची तक्रार करून कलेक्टरकडे.
माहीत करून घे की आपले
आर टीच्या माध्यमातून आम्ही ते गोळा बी
चालेल.
तर ते तुम्ही सगळं काढा, हे मी पाहतोय, करतो मी.
केलेले.
हो चालेल.
हां, त्या अनिलला पाठव रे पी डी एफमध्ये मुंबईला.
हा असं धरा. हा विषय माहिती आहे, मी चालू केलेलं आहे.
नमस्कार. आत्ताच आम्ही पाच मिनिटापूर्वी नागपूरचा जो आदिवासी कोळी समाज आहे, कोळी समाजाचे सर्व सदस्य, कार्यकर्ते सगळे मिळून आम्ही आत्ताच नागपूरचे आमदार विकास भाऊ ठाकरे यांना भेटून आलो. आणि आमच्या समाजाचा सध्याचा जो ज्वलंत प्रश्न आहे, कोळी कॉमा ढोर, हा जो कॉमा जो करून आमच्यावर ज्या तीन पिढ्या आमच्या बर्बाद केले शासनाने, तो विषय घेऊन आम्ही आत्ताच आमदार विकास ठाकरे साहेबांना भेटून आलो. आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली की आमची बाजू आपण सरकारमध्ये मांडा आणि जो आमच्यावर जो अन्याय होत आहे, जो तीन पिढ्या आमच्या जी बर्बाद झाली, यापुढं होऊ दे नका. आमच्या लोकांना जात वैधता प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करा म्हणून आत्ताच आताच आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्यांना हेही सांगितलं की सर, महाराष्ट्रामध्ये एकूण पंचेचाळीस ज जमाती आहेत आमच्या. पंचेचाळीस जमाती फक्त पंधरा ते सोळा जमाती शासनाचा म्हणजे शेड्यूल ट्राईबचा फायदा घेतात, बाकी इतर लोकांना फायदा मिळू देत नाही. हे फार मोठं षडयंत्र आहे. हे षडयंत्र बंद करण्यासाठी आपण आम्हाला प्रयत्न करून आमच्या मागे पाठीमागे उभं राहत. तर साहेबांनी मला आश्वासन दिलं, तुम्ही माझ्या ज मला आले छान वाटलं. मला नागपूरमध्ये कोळी समाज आहे हेच मला माहिती नव्हतं एवढ्या मोठ्या प्रमाणावर, आता कळलेलं आहे. मी नक्की तुमच्या पाठीमागे उभं राहील हे त्यांनी सांगितलेले. त्यांना आम्ही दुसरं हेही सांगितलेलं आहे की जी पंचेचाळीस जमातीचा जो टोटल म्हणजे श शेण केंद्रामधून जो आदिवासीसाठी निधी बोलवतात ही मंडळी, आणि पूर्ण जो निधी आहे तो निधी फक्त या चार जिल्ह्यांना वापरतात. पुणे, नगर, नाशिक, ठाणे हे चार जिल्हे स्वतःला आदिवासी समजून ते लोक फायदा घेतात. आणि निवडणुकीचंही तसंच आहे, निवडणुकीमध्ये हेच आमदार आणि हे दोन खासदार तिथे निवडून देतात, बाकी T O T S P एरियाला ते अजिबात गिनत नाही. जेव्हा की एकोणीसशे शहात्तरला शा शासनाने क्षेत्रबंधन उठवलेले आहे, पण हे लोक अजूनही मानायला तयार नाहीत. हाच आमचा मोठा प्रश्न आहे की आम्हाला राजकारणामध्ये राजकीय पण आम्हाला हे मिळून देणे आणि आमच्या सर्व समाज बांधवांना महाराष्ट्रातल्या या चार जिल्ह्याव्यतिरिक्त सगळ्यांना जातीचं प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणे सुलभरित्या देण्यात यावे, याच्यासाठी आम्ही आज आमदार ठाकरे साहेबांना विनंती केली. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. तर मी आमच्या स- नागपूरच्या कोळी समाजाच्या टीमतर्फे ठाकरे साहेबांचे खूप आभार मानतो. धन्यवाद.
आणखीन एक विषय होता की नागपूरमध्ये जवळपास पाच हजारापेक्षा जास्त आदिवासी कोळी जमात बांधवांची संख्या आहे. मग एवढी मोठी संख्या असताना देखील या समाज बांधवांना आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी किंवा धार्मिकतासाठी एक मंदिर नाही आहे किंवा एक साधं समाज भवन देखील नाही. आमच्यापेक्षा अल्प समाज असणाऱ्या समाज बांधवांना मंदिरं दिलेले आहेत किंवा त्यांच्यासाठी सभागृह बांधलेले आहेत. आमच्याही वधूवर परिचय मेळावा शंभू काळे मास्तरांच्या माध्यमातून प्रतिवर्षाला होत असतो. मग हे सगळं काही कार्यक्रम असतील किंवा गोरगरीब बांधवांच्या आमच्या मुलींची लग्न असोत तर ते देखील तिथं होतील या हिशोबानं आम्ही एक सभागृहाची मागणी तिथं केली. आणि या बाबतीत विकास ठाकरे साहेबांनी पॉझिटिव्हपणा दाखवत आम्ही लवकरच तुमच्यासाठी जागा शोधून एक समाज मंदिर देऊ असं त्यांनी आश्वस्त केलं. तसंच जास्तीत जास्त जे नाकारलेली प्रकरणं आहेत त्या प्रकरणाचे पूर्ण दस्तावेज आम्हाला पोचवा. ते दस्तावेज घेऊन आम्ही लवकरच सभागृहामध्ये आक्रमकतेने प्रश्न मांडून तुमचा प्रश्न सोडवू. तसेच स्थानिक कलेक्टर साहेबांना देखील भेटून आदिवासी कोळी बांधवाच्या नागपूर जिल्ह्यातील ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही बंधनकारक आहोत असंही देखील बोलून त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं. त्याबद्दल विकास ठाकरे साहेबांचं नागपूर कोळी बांधवांच्या वतीनं तसेच संपूर्ण विदर्भ विभाग प्रमुख या नात्यानं मी त्यांचं अभिनंदन करतो व त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय रघुसी रघुजी.
हर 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 धन्यवाद.
महादेव महादेव.